कुठल्याही पूर्वतयारीशिवाय आणि अजिबात इनो सोडाचा वापर न करता असे खुसखुशीत वडे आज आपण बनवणार आहोत. तर वडे बनवण्यासाठी या ठिकाणी मी वाटीभर बारीक रवा घेतलाय, जो आपण रेग्युलर वापरतो तो. तुमच्याकडे जाड रवा जर असेल ना त्याला मिक्सरमध्ये फिरून घ्या आणि बारीक करून घ्या. आता ज्या वाटीने रवा घेतलाय त्याच वाटीने मी दोन वाटी या ठिकाणी पाणी वापरते. म्हणजे आपण ज्याही भांड्याने रवा घेणार त्याचं दुप्पट पाणी आपण या ठिकाणी वापरणार आहोत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलंय. मी या ठिकाणी प्लेनच वडे बनवते. तुम्हाला जर आवडत आवडत असेल ना तर याच्यामध्ये तुम्ही कढीपत्त्याचे का बारीक तुकडे टाकू शकता, कोथिंबीर टाकू शकता, जिरे देखील टाकू शकता. याच्याने सुद्धा चव छान लागते, पण मी या ठिकाणी प्लेनच बनवते. आता रवा टाकून द्यायचा आणि मस्त त्याला मिक्स करत राहायचं आणि पाच मिनिटात हा रवा घट्ट व्हायला लागतो, पाणी शोषून घेतो तो. कढईपासून हा गोळा वेगळा व्हायला लागला तर लगेच गॅस बंद करून टाकायचा आणि एका पसरट भांड्यात टाकून घ्यायचं. थोडंसं गरम असल्यावरच याला मळून घ्यायचं, जास्तसुद्धा गरम मळायचं नाही, नाहीतर हाताला चटके लागू शकतात. थोडंसं गार झालं ना मग थोडंसं तेल टाकून याला छान असं मळून घ्यायचं आणि मस्त गोळे तयार करून घ्यायचे. हे बन वडे बनवणं ना एकदम सोपं आहे, अजिबात अवघड नाही. अगदी लहान मुलगासुद्धा इझी बनवू शकेल याला. तर छोटासा गोळा घ्यायचा आणि जसं आपण मेदूवडा बनवतो ना सेम तसाच बनवून घ्यायचा. छान वडे बनतात, अजिबात याचा आकार चेंज होत नाही. आता ह्याच पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेते. वडे बनवत असताना मी एका साईडला गॅसवर तेलसुद्धा गरम करायला ठेवले आणि आपल्याला जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही किंवा कमीसुद्धा करायचं नाही, एकदम मीडियम आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि मीडियम तेलामध्ये आता हे वडे आपण एक एक करून सोडून द्यायचे. आता सुरुवातीला जास्त वडेसुद्धा टाकायचे नाही, नाहीतर तेलाचं टेम्परेचर हे कमी होतं आणि ते वडे फुटू शकतात. म्हणून एका बॅचमध्ये चार किंवा पाच वडे आपण तळायला घ्यायचे. आता थोडीशी एक साईड तळल्यावर त्याला चेंज करून द्यायचं, म्हणजे पलटून द्यायची बाजू त्याची आणि कमी गॅसवरच त्याला छान असं गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. मग ते वरून क्रिस्पी आणि आतून एकदम खुसखुशीत असे वडे तयार होतात. या ठिकाणी आपण इनोचा, सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही. एकदम इन्स्टंट असे वडे बनवलेले, कुठलीही पूर्वतयारी केलेली नाही किंवा रात्री बॅटर भिजत घातलं नाही, दळलं नाही, डायरेक्ट रव्याचे हे वडे बनवले आणि एकदम छान खुसखुशीत असे वडे आपले या ठिकाणी तयार झाले आणि मस्त गोल्डन करा कलरवर तळले सुद्धा गेले. याच पद्धतीने मी सर्व वडे या ठिकाणी तळून घेते. हे वडे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत, सांबारसोबत किंवा सॉससोबत जरी खाल्ले ना तरीसुद्धा छान लागतात आणि मुलांना तर खूप आवडतात. असं हेल्दी खायला दिला ना मुलांना तर भारी वाटतं आपल्याला. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा आपण भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.